Maharashtra राज्याचे असलेले गृहमंत्री हे हतबल झालेले आहेत. ते हातपाय बांधलेले गृहमंत्री असून प्रत्येक गोष्ट त्यांना विचारून करावी लागते, त्यामुळे त्यांचे गृह खात्यावर नियंत्रण नाही, अशी टीका भाजपाचे नेते अनिल बोंडे यांनी केली आहे.
आताचे जे गृहमंत्री आहे दिलीप वळसे पाटील, सज्जन माणूस आहे, परंतु परंतु हतबल आणि हातपाय बांधलेला गृहमंत्री आहे आणि त्याच्यामुळं त्यांचं नियंत्रणच गृह खात्यावर नाही आहे. मी स्पष्टपणे म्हणतो की हातपाय बांधलेला गृहमंत्री आहे, कारण की त्यांना जे काय करायचं असेल ते विचारूनच करावं लागतं आणि त्यामुळं कोणत्याच कायदा सुव्यवस्थेवर नियंत्रण राहत नाही. अमरावतीचा जर विषय घेतला तर एवढे चाळीस हजार लोक जमा होतात तरी तीस चाळीस पोलिसांचीच फक्त फौज ठेवल्या जाते.
भाजपा नेते अनिल बोंडे हे खोटं बोलत असल्याची टीका राष्ट्रवादी नेते नवाब मलिक यांनी केली होती. त्या टीकेलाही अनिल बोंडे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. आपण केलेल्या ट्विटरवरती आपण ठाम आहे. आपण कधीच नवाब मलिक याच्यासारखा गांजा दारू पिऊन बोलत नाही, अशी जहरी टीका सुद्धा अनिल बोंडे यांनी केलेली आहे. गुजरातमधील गोध्रा हत्याकांड हे नरेंद्र मोदी यांनी चांगल्या पद्धतीने हाताळले होते. त्यानंतर तेथे एकही दंगल झाली नाही. फडणवीस सरकार यांच्या काळात एकही दंगल झाली नाही, परंतु जेथे डाव्या विचारसरणीचे सत्ताधारी असतात तेथे दंगल होत असल्याचंही डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले. भाजपा सरकार हे कधीच गुन्हेगाराची गय करत नाही. सध्या अमरावतीमध्ये संचारबंदी लावण्यात आलेली आहे, परंतु पूर्ण शहरामध्ये संचारबंदीची गरज नाही. कृषी उत्पन्न बाजार समिती बंद आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमाल कुठे विकावा असा सवाल त्यांनी उपस्थित केला. अमरावतीमधील दंगल ही पूर्वनियोजित कट असल्याचं मंत्री यशोमती ठाकूर यांनी म्हटलं होतं. त्यावर बोंडे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. जर पालकमंत्र्यांना वाटत आहे की ही दंगल पूर्वनियोजित आहे तर त्यांनी याची गृह खात्याकडून चौकशी करावी, असे देखील अनिल बोंडे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितले.
मी त्या क्लाउड मीटिंगमध्ये सांगितलेलं होतं की जेव्हा जेव्हा डाव्या विचाराचं सरकार किंवा जे स्वतःला सेक्युलर म्हणतात असं सरकार जेव्हा जेव्हा असतं तेव्हा दंगली मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू मुस्लिमांमध्ये होतात. पण ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाचं सरकार येतं त्यावेळेला ह्या दंगली होत नाही. कारण आपल्याला आठवत असेल की गोध्रामध्ये हिंसाकांड झाल्यानंतर जी अहमदाबादमध्ये दंगल उसळली होती ती गुजरातमधली शेवटची दंगल होती. त्या अगोदर गुजरातला सवय होती की अहमदाबादमध्ये जगन्नाथाची रथयात्रा निघो किंवा दांडिया असो, नवरात्र असो, दरवेळेला अहमदाबाद पेटलेलं राहायचं. अहमदाबादमध्ये दंगली निघायच्या. अहमदाबादमधल्या जुन्या अहमदाबादमध्ये कोणी पोलीसही जाण्याचा प्रयत्न केला तरी तो जाऊ शकत नव्हता. म्हणजे जी परिस्थिती आज आपली पठाण चौकामध्ये जे जी परिस्थिती आहे त्यापेक्षा भीषण परिस्थिती जुन्या अहमदाबादमध्ये होती. परंतु पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांनी अहमदाबादची दंगल यशस्वीपणे हाताळल्यानंतर आजपर्यंत तिथे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि एकही हिंदू मुस्लिमाची दंगल झाली नाही. फडणवीस देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये एकही हिंदू मुस्लिमांची दंगल झाली नाही. असं का होतं? त्याच्या पाठीमागं कारण आहेत. त्याच्या पाठीमागं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की कायदा सुव्यवस्थेमध्ये कोणत्याही गुन्हेगाराची गय भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये केल्या जात नाही. त्या संपूर्ण अमरावतीत संचारबंदी लावण्याची गरजच नाही आहे. संपूर्ण अमरावतीमध्ये संचारबंदी लावण्यात आली. यांची कायदा सुव्यवस्था जर आहे, तुम्हाला माहीत, त्यांना कळायला पाहिजे की आता सोयाबीन बाहेर निघालेलं आहे, तुरी बाहेर निघालेलं आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्याला विक्री करण्याशिवाय पर्याय नाही, शासनानं मदत केली नाही. मग कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुमचे पोलीस लावा आणि संरक्षणामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांकडून तुम्ही माल विकत घ्या. तो की मी माझ्या कालच्या ट्विटर स्पेसवर केलेल्या संभाषणावर पूर्णतः ठाम आहे, कारण की मी जे काही बोलतो ते शुद्धीत बोलतो, कोणताही हर्बल तंबाखू खाऊन बोलत नाही, कोणताही दारू पिऊन बोलत नाही आणि त्याच्यामुळे नवाब मलिकसारखं बेहोशीमध्ये वक्तव्य करण्याची माझी सवय नाही. आणि म्हणून जे बोललो त्यावर कायम आहे. भारतीय जनता पक्षाच्या राज्यामध्ये दंगली होत नाही. महाविकास आघाडी सरकारच्या राज्यामध्ये किंवा सेक्युलर, तथाकथित सेक्युलर डाव्या विचाराच्या राज्यामध्ये दंगली होतात, कारण या दंगलीला संरक्षण देण्याचं काम हे सरकार करतं, प्रोत्साहन देण्याचं काम हे सरकार करतं, त्यातले मंत्री करतात. हा माझा हा माझा स्पष्ट अनुभव आहे. पालकमंत्र्यांना पूर्वनियोजित दंगल वाटते आहे तर त्यांनी त्यांच्या गृह खात्याकडून तपास करावा आणि बारा तारखेच्या अगोदर जेवढे काही फुटेजेस आहे आम्ही द्यायला तयार आहे, आम्ही त्यांचे व्हॉट्सॲप द्यायला तयार आहे, आम्ही त्यांचे व्हिडिओ द्यायला तयार आहे, त्या सर्वावर कारवाई करायची हिंमत पालकमंत्र्यांनी दाखवावी. शरद पवार साहेबांना कालच मी विनंती केली होती, सांगितलं होतं की इथे असंतोष शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही, मदत मिळाली नाही, संत्र गळले, धानाला बोनस जाहीर झाला नाही, नंतर एवढ्या एस टीचा कामगाराचा संप आहे, मोठ्या प्रमाणात असंतोष आहे आणि त्याच्यामुळे शरद पवार साहेबांनी येऊ नये. अस्वस्थता, असंतोष त्यांना कदाचित त्यांच्या दौऱ्यामध्ये नागपूर चंद्रपूरमध्ये दिसला असेल आणि त्याच्यामुळे त्यांची अस्वस्थता वाढली असेल. त्यामुळं त्यांनी यवतमाळ आणि चंद्रपूरचा द वर्धेचा दौरा रद्द केला. आणि माझी डॉक्टर या नात्यानं त्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घ्यावी, कारण की विदर्भातलं हवामान राष्ट्रवादीला मानण्यासारखं नाही. की शरद पवार कधीच खोटं बोलत नाही असं संजय राऊत म्हणतात. हे असं म्हणण्यासारखं आहे की मांजर कधीच उंदीर खात नाही.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.